वानखेडेजी, आपल्या देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारने सांगितलं आहे की आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही पुढचे पाच वर्ष जे आपण दीड हजार रुपये महिना सुरू केला होता तो पुढच्या काळामध्ये एकवीसशे रुपये महिना आपण करणार आहोत. एकवीसशे रुपये महिना आमच्या लाडक्या बहिणींना आपण पुढच्या काळात देणार आहोत. आमच्या शेतकऱ्यांना आम्ही शब्द दिला होता, आम्ही निवडणुकीमध्ये राजेश वानखेडेच्या निवडणुकीत शब्द दिला होता की शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष शेतातल्या पंपाचं बिल येणार नाही, शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष विजेचं बिल येणार नाही, आम्ही शब्द दिलाय. आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ हा शब्द दिलाय. आणि आमच्या आमच्या सरकारने सांगितलेलं आहे ज्यांना खऱ्या खुऱ्या कर्जमाफीची गरज आहे, फार्म हाऊसवाले, मोठे मोठे लोक, लेआउटचे लोक, मर्सडीजमध्ये फिरणारे लोक, त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही. पण कौंडण्यपूरच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची, शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही, याचाही निर्णय आपण करतो आहे. आपलं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार काल निर्णय घेतलाय. आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही विजेचे बिल स्वस्त झाले नाही. बिल प्रत्येक महिन्यानी दहा टक्क्यांनी वाढतात, विजेचे रेट प्रत्येक दहा टक्के वाढतात प्रत्येक वर्षी. पण माननीय देवेंद्रजींनी काल निर्णय घेतलेला आहे, आत्ताचा रेट आठ रुपये दहा पैसे आहे, पुढच्या पाच वर्षांनी जर ॲव्हरेज केलं तो तो अकरा रुपये वीस पैसे झाला पाहिजे ॲव्हरेज रेट. ज्या पद्धतीने वाढ सुरू आहे, ज्या पद्धतीची भाववाढ चालू आहे, पण माननीय देवेंद्र फडणवीसजींनी निर्णय घेतलेला आहे, आपलं घरगुती जे वीज बिल आहे, म्हणजे शेतातलं वीज बिल आम्ही घेणारच नाही, शेतकऱ्याकडे घेणारच नाही. पण तुम्ही तुम्हाला वचन द्यायला आलो आहे, पुढच्या दोन हजार एकोणतीस मध्ये जेव्हा राजेश वानखेडे आणि आमची टीम तुमच्या दारात येईल तेव्हा तुमच्या विजेचं बिल जे अकरा रुपये वीस पैसे होणार होतं ते फक्त सहा रुपये राहणार आहे, सहा रुपये राहणार आहे. हा निर्णय त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारने घेतलेला आहे. आणि म्हणून गरीब माणसाला वीज स्वस्त मिळाली पाहिजे, शेतकऱ्याला वीज मोफत मिळाली पाहिजे. आमचं सरकार निर्णय घेत आहे, मी निर्णय घेतोय. मी सर्वात जास्त पैसा कुणाला देणार आहे तर या अमरावती जिल्ह्याच्या पांधन रस्त्याला देणार आहे. या जिल्ह्यातले संपूर्ण पांधन रस्ते चांगले झाले पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतात जाण्याचा रस्ता हा चांगला असला पाहिजे, शेतकऱ्याच्या पोराला मोटरसायकल घेऊन शेतात जाता आलं पाहिजे. आणि याकरता आम्ही काम करतो आहे. एकीकडे जलसंधारण करायचं आहे. पुढच्या काळामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये जेवढे जलसंधारणाचे छोटे छोटे बांध आहे ते आम्ही बांध चांगले करतो आहे. या ठिकाणी जमिनीतलं पाणी वर आणत आहे, जमिनीत आठशे फूट पाणी खाली चाललं आहे. जोपर्यंत जमिनीतलं पाणी वर येणार नाही, शेतकऱ्याचा पुरा रोजगार मिळणार नाही, तोपर्यंत कौंडण्यपूर आणि आपल्या अमरावतीचा विकास होऊ शकत नाही. आणि म्हणून आमच्या लाडक्या बहिणींना आमची आश्वासन, आमच्या लाडक्या बहिणींना आणि सर्व भक्तांना आश्वासन आहे की आमचं सरकारने जो जो संकल्प केलाय, राजेश वानखेडेला मत देताना जो जो संकल्प तुम्ही केला होता, जो जो आम्ही संकल्प केला, देवेंद्र फडणवीस सरकारने सांगितलं, तो एक एक शब्द आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आमच्यावर जो विश्वास दाखवला आणि मला आज पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली, मी फार नशीबवान आहे की मला अमरावती जिल्ह्याचा, नागपूर जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे. मागच्या वेळी मी पालकमंत्री होतो, पण अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री होऊन आई रखमाईचं, आई रुक्मिणी मातेचं मला या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र विकास करण्याचा जो मला या ठिकाणी योग आलेला आहे, हे माझ्या नशिबात लिहिलेलं आहे आणि माझ्या नशिबात लिहिलं आहे आणि म्हणून या ठिकाणी मी आलो आहे. मी तुम्हाला वचन देतो की माननीय देवेंद्रजीच्या समोर मी पूर्ण आराखडा, या ठिकाणी जे आर्किटेक्ट आहे, कुठे गेला आर्किटेक्ट?